Welcome back to my channel. आमच्या सासूबाईंची चालू आहे माहेरी जायची तयारी. होय आत्ती, कधी नव्हे तर जाणार आहेत बाहेरला. आम्हाला तर असं कळतंय, असं आम्ही लहानाचं एवढं मोठं झालं, पण कधी आत्ती राहतं कधी आल्या नाही. पाठीमागं कधी कोण नसल्यामुळं घरी त्यांना कधी राहायला जमलंच नाही. त्यामुळं गाडीवर मामांसोबत यायचं आणि लगेच रिटर्न यायचं असं करायचा. मग कधी राहिलाच नाही तर मग आता चला म्हणलं वहिनी जरा लईच बोलवायला लागलेत म्हणून आता आत्ती आमच्या जाणार आहेत. हा, उद्या परवा जातील. तर म्हणलं काय काय बनवून न्यायचं, आत्तींची तयारी चालू होती. आत्ती म्हणलं खोबऱ्याच्या वड्या बनवूया, वहिनीला आमच्या लय आवडतात म्हणून. होय आत्ती? तर म्हटलं आता अगोदर सुरुवातीला वड्याच बनवून घ्यायच्या म्हणून तयारीला लागले. तर खोबऱ्याची वडी घेते मी अगोदर बनवून ओल्या नारळाची. तर चला दाखवते. इकडं बघा काय चालू आहे. आज संडे, देवबाप्पांचे घासून पुसून आंघोळ चालू आहे ना. आरो दादा आजीला देव घासू लागलायस पितांबरीनं, चमकाय लागले तेवढे भारी घासलेत देव. हो पिल्लू? हा. आणि आमच्या मॅडमचं जेवण चालू आहे. खायचं नाही काय नाही, नुसती चपाती तोडून ठेवली ताटात, है ना. माझी तर खोबऱ्याची वडी बनवायची तयारी चालू आहे. तीन नारळ घेतले होते, पाट काढून खिसून घेतले चांगले. हे पाट काढून घेतली होती, आता मिक्सरला बारीक करून घेतली. एक हा डबा फुल्ल भरलाय, थोडंसं दाबूनच मी घेतलं होतं. आणि हे वरती थोडंसं आहे. कढईमध्ये आधी पाणी उकळून घेतलं साईडला, म्हटलं भाजीचा वगैरे फ्लेवर उतरू नये ह्याच्यात म्हणून. घेते आता बनवून पटकन. इथं फक्त मी एक चमचाभरच तूप घेतलेलं आहे. म्हणलं अगोदर ह्या हे जे आपण खोबरं बारीक करून घेतले एखादं मिनिट चांगलं परतून घ्यावं, म्हणजे थोडासा ओलसरपणा कमी होईल ना म्हणून. आता ह्याला छान असं मस्त थोडंसं परतून घेते मी, एखादंच मिनिट, जास्त वेळ नाही घेते कारण परत खोबरं लाल होतं ना. आपल्याला कसं वड्या एकदम पांढरं शुभ्र बनवायचे. <laughs> आणि आता आपली ओल्या नारळाची बर्फी बनवून होईपर्यंत मी गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवणार आहे. आणि इथं बघू शकताय अर्धा डब्याला कमी मी साखर घेतले, कारण आपला खोबऱ्याचा जो खीस होता तो आपण एक डबा असा फुल दाबून भरला होता आणि दुसरा त्याच्यावरती होता खीस, म्हणून मी त्यातली सुद्धा थोडीशी साखर बाजूला काढून ठेवलेले. आणि इथं मी आता घेते दुधावरची साई, हे बघा. आणि ह्याच वाटीने एक अर्धी वाटी मी इथं दूध घेते. सगळं एकत्र करून आपण एकजीव करून घेणार आहे.
म्हणजे उलट मग बनते काय वडी?
हे बघा, बऱ्याच वेळा आपण काय म्हणतो की नाही चिक्की वगैरे बनवायची असेल, बर्फी बनवायची असेल तर आपल्याला शुगर सॉरी साखर आपल्याला जास्त टाकावी लागते, तरच वडी बनते. पण असं काही नाही, आम्ही खूप कमी खातो साखर, तर त्याच्यामुळे ना तुम्हाला मी सांगते कमी साखरेमध्ये पण वडी खूप मस्त बसते बरं का. तर आज मी तशीच बनवणार आहे. आणि हे बघा इथं आता आपलं <laughs> सारणीचं तयार पण झालेलं आहे वडीचं. बघा गोळी किती छान बनले आणि ह्याचं टेक्स्चर बघू शकताय तुम्ही. हे बघा असं एकदम प्लेन झालं की नाही लगेच काढायचं बाजूला. आणि इथं आता मी ह्याला तूप लावून घेते. म्हटलं तर चला परातीलाही तूप वगैरे लावून घेतलेलं आहे. आत्या आहेत माझ्या मदतीला. म्हटलं थोडंसं जास्त होतं सारण ना, म्हटलं एकटीला हा सगळं हे करेपर्यंत थंड होऊन जाईल. तर इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा आत्तींना मी इकडं आत्तीं ताटात दिलं होतं, तोपर्यंत आत्तीने तिकडं वडी त्याची थापायला सुरुवात पण केली. आणि इकडं आता मी पण परातीमध्ये इथं बनवून घ्यायला लागलेले. बघा इथं दिसतंय तुम्हाला, तिथं लागत सुद्धा नाही आहे बघा फुलपात्राला खाली, एकदम व्यवस्थित बनले. हात तर काही विचारू नका, एकदम लाल भडक झालेत माझे. <laughs> हां, पण असं होतं मला हाताने व्यवस्थित अशी थापल्याशिवाय ती वडी केल्यासारखी नाही वाटत, एकसारखी होते ना सगळ्या बाजूनी. आता मी कट करून घेते. हे बघा छान मस्त एकदम छोट्या छोट्या पीसमध्ये. <laughs> आता ह्या वडीची साधारण साईज झाली आपल्या भाकरीच्या साईज एवढी. <laughs> परातीतली थोडीशी त्यातल्या त्यात जाडसर आहे, बाकी दोन्ही ताटात ज्या केलेले आहेत त्या एकदम अशा एकदम पातळ झालेले आहेत बघा. इथं तुम्हाला वरूनच दिसत असेल. आणि आता मी तुम्हाला काढून पण दाखवते. एक ताट थोडंसं थंड झालेलं आहे, तर देवाला पण नैवेद्य दाखवायचा आहे, तर ते दाखवते मी तुम्हाला. आणि आता मध्येच कॉल आलेला आहे. <laughs> हां ठेवाई.
देवाला ठेवते.
हां आत्ता मॅडमला झोप आली. किती मस्त देव घासून चकचकीत देवपूजा झाली आज.
इथे राहू दे.
ओय मॅडम, आंघोळ कधी करायची? चला चल चल चल. कसे झालेत केस सगळे? हा जाऊ दे आजी, तुम्ही एकटंच जावा, असताना नेऊ नका मामाच्या गावाला. आंघोळ करत नाही काही नाही, अशी कुठं पण झोपती खाली.
होय हो. मामी म्हणते लवकर पाठवत नाही तिला, तसंच ठेवून घेते.
हम्म मग काय, मग उठ बर, उठ पटकन.
चल स्टँड अप, स्टँड अप. अगो <laughs> आता कशी वाटली लगेच ग? चला आंघोळ करू. आणि इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा ताटातल्या किती छान निघायला लागलेत ना वड्या. बघा एकदम पातळ झालेले आहेत, खूप मस्त झालेले आहेत. आणि हो म्हटलं उद्याच्याला आपली श्रीरामजीची प्रतिष्ठापना आहे, तर म्हटलं काहीतरी गोड बनवायचंच होतं, तर म्हटलं चला वड्याच बनवूया. तर आत्तींना द्यायला पण होतील आणि देवासाठी वेगळ्या बाजूला काढून ठेवल्या. आणि मग ह्या दाखवल्या. काय कसं कसं <laughs> आवडली का?
हम्म.
मग मामीला द्यायचे सगळी ती, मामीला द्यायचे सगळी.
हम्म. हा.
हां
आपल्याला का?
आपल्याला कशाला नको,
हम्म.
तुला नाही आवडत त्यांना?
आवडते.
आवडते. <laughs> ठेवायची ठेवायची. आणि आपल्या वड्या सगळ्या सुकलेले आहेत बघा, मी एका मोठ्या ताटामध्ये इथं काढून घेतलेले आहेत. बघा किती मस्त दिसतात, एकदम पांढऱ्या शुभ्र झालेले आहेत. <laughs> आणि हो सगळ्यात महत्त्वाचं, मी वेलची पूड इथं वापरलेली नाही आहे, कारण म्हटलं नारळाची जी अंगची चव असते ना ती राहावी म्हणून मी इथं वेलची पूड घातलेली नाही आहे. तसं वेलची पूडनं पण खूप छान होतात. हे बघा इथं दाखवते तुम्हाला, बघा कसलं सॉफ्ट झालं आहेत आणि खूप मस्त झालेलं आहेत. पण म्हटलं चला ओल्या नारळाच्या वड्या आपण करणारच आहे, तर वेलची पूड न टाकता करूया, त्याची अंगची चव असते त्याच्यामुळे ती मस्त लागतात आणखी. <laughs> बघा कसा वाटला ब्लॉग ते मला नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. बाय.